डीजे चालक मालक संघटना यांच्या वतीने सर्व पदाधिकारी आम्ही इथे मुकमोर्चा काढण्यात आलेला होता. धुळे जिल्ह्यामध्ये गणेश उत्सवाच्या काळात माननीय अधीक्षक साहेबांनी, पोलीस अधीक्षक साहेबांनी डीजे बंदी केली होती. त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. त्यांच्या डीजे बंदीमुळे धुळ्यामध्ये जे असंख्य आपले जे बेरोजगार होते, असंख्य युवक बेरोजगार झालेले आहेत आणि त्यांचा उपासमारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे व्यवसायामुळे, या व्यवसाय बंद झाल्यामुळे. आणि त्यांनी व्यवसाय उभा करण्यासाठी बँकेतनं लोन घेतलेलं आहे, कोणी सोनं गहाण ठेवलेलं आहे आणि त्यांचे हप्ते त्याच्यामुळे थकलेले आहे आणि याच्यामुळे त्यांच्यावर मानसिक आघात झालेला आहे सगळ्यात मोठा आणि त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न, त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे आमची अधीक्षक साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना नम्र विनंती आहे की जो साऊंड पोल्युशन जो ऍक्ट आहे 2004चा, 2000चा, त्याच्यानुसार एक लिमिटमध्ये राहून आम्हाला डीजे वादनाची परवानगी देण्यात यावी.
आमची मागणी, आमचे आज हजारो तरुण बेरोजगार होण्याच्या मार्गावरती. जर कधी पोलीस प्रशासनाला डीजे बंदी आणायची जे, तर त्यांनी आमचं इन्स्ट्रुमेंट, आमच्या डीजे गाड्या तुमच्याकडे लावून घ्या, आमचे प्रायव्हेट लोन, बँकेचे लोन भरून द्या. आज अक्षरशः आम्ही आमच्या घरातल्यांचे सोने, नाणे, दागिने गहाण ठेवून सण बँकेवाले आमच्या घरी चकरा मारतायत. गणेश उत्सवामध्ये आम्ही सगळ्यांना सांगितलेलं होतं की आमचा गणेश उत्सव झाल्यानंतर आम्ही तुम्हाला काही ना काही पैसे लावू आणि त्यानंतर आमच्यावर पहिल्या परवानग्या देण्यात आल्या. पहिल्या पाचही संबंधित पोलीस स्टेशनांना मिटिंगा लावल्यात. त्या ठिकाणी PI साहेबांनी स्वतः सांगितलं, कायद्याच्या चौकटीत लावून डीजे वाजवा. अचानक 27 तारखेला सन्मान्य SP साहेबांनी हुकुमशाही मार्गाने धुळे शहरामध्ये डीजेला बंदी घालण्यात आली. हे धुळे शहरामध्ये लोकशाही अस्तित्वातच राहिलेली नाही. आता लोकशाहीचा गळा घोटून खून केला जातोय. पण आम्ही या ठिकाणी आता प्रशासनाला सहकार्य करायचं म्हणून गाड्या हे करून आम्ही मोर्चा काढण्याची तयारी करतोय, तर मागून RTO लावून सण आमच्यावर फाईन टाकल्या जात आहेत.
तुम्हाला पुन्हा या संदर्भात परवानगी भेटली नाही तर
आम्ही या संदर्भात आता आम्ही शांततेत मोर्चा काढतोय. पुढची भूमिका आम्ही नंतर जाहीर करू.